नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत ओल्या मटारपासून भजी कसे बनवायचे. आता ओल्या मटारचं खूपच सीझन आहे आणि आपण ओल्या मटारपासून खूप वेगवेगळ्या रेसिपीज बनवू शकतो. खलबत्त्यामध्ये मी पाच सहा मिरच्या घेतल्यात, एक इंच आल्याचा तुकडा आणि लसूण हे आपल्याला जाडसर असं टेचून घ्यायचं आहे. आपण मिक्सरला वाटेली पेस्टसुद्धा वापरू शकतो, पण खलबत्त्यामध्ये जाडसर कुटलेला ठेचा जर भजीमध्ये घातला तर अजूनच फार सुंदर अशी टेस्ट येईल. मी इथे हे जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्येच आपण मटारसुद्धा जाडसर असे कुटून घेणार आहोत. जास्त बारीक नाही करायचे, जाडसर ठेवायचे, म्हणजे आपल्याला भजी खाताना आपल्या दाताखाली हे मटारचे दाणे येतील. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी जाडसर कुटून घेतलेले आहे, ते मी काढून घेते आणि जेवढे मी मटार घेतले तेवढे असेच जाडसर कुटून घेणार आहे. त्याच्यानंतर मी इथे तीन कांदे घेतलेत, ते बारीक बारीक चिरून घेतलेत. दोन बटाटे किसून घ्यायचे. बटाटे किसून झाल्यानंतर ते थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवायचे, नाहीतर बटाटा काळा पडतो. आता आपण मसाले घालून घेऊयात. पहिलं तर आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर मसाले घालायचे. हळद पावडर, एक चमचा मिरची पावडर आणि एक चमचा मालवणी मसाला. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. बाइंडिंगसाठी चार चमचे चण्याचं पीठ आणि दोन ते तीन चमचे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि बटाट्याचा किस पण आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर पाणी न घालता हे आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही. जेवढं याच्यामध्ये मिक्स करता येईल तेवढं मिक्स करायचं आणि पाच मिनटं तसंच ठेवून द्यायचं, म्हणजे त्याला आपोआप पाणी सुटतं आणि आपलं भजीचं बॅटर थोडंसं हलकंसं पातळ होतं आणि पाणी न घातल्यामुळे आपले भजीसुद्धा छान कुरकुरीत होतात. आपण घरच्या घरी मुलांना असं स्नॅक्स बनवून देऊ शकतो आणि असं वेगळं आपण काही बनवून दिलं तर मुलंसुद्धा खूप खुश होतात. मी इथे कोथिंबीर चिरून घेतली, तीसुद्धा भजीच्या पिठामध्ये घालून घेतली आहे आणि एक साईडला मी चहा बनवते.
कोथिंबीर घातलेली आहे, त्याच्यामुळे परत एकदा हे भजींचं पीठ मिक्स करून घ्यायचं. एक साईडला मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की गॅस मीडियम करायचा आणि आपले भजी सोडून घ्यायचे. जर गॅस फास्ट असेल तर भजी लवकर काळे होतील आणि ते कुरकुरीतसुद्धा होणार नाही. त्याच्यामुळं तेल गरम झालं की गॅस मीडियम करायचा आणि मग मीडियम गॅसवरती भजी तळून घ्यायचे, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. भजी आपले तळून झालेले आहेत. हे भजी टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल. अशा पद्धतीने तुम्ही ओल्या मटारचे भजी घरी नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडतील. आजची ही भजींची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.